वाटेच
हो, वाटे बसलं.
दुसरं बसवलंय का? मग चालायला त्रास होतोय का?
थंडीमुळे जास्त त्रास आहे.
कुठे ट्रीटमेंट चालू आहे? कुठे दाखवता?
पूर्ण नाही, आता नगरवर गेले, दोन चार वर्ष झाले केले, पण हवामानच देत नाही, शरीर साथ नाही देत.
हा ना, म्हणजे फरक नाही वाटत.
हे बघा, असे अनेक लोक येडगाव असेल, आपल्या तेरा गावांमध्ये असे अनेक ज्येष्ठ लोक आहेत. आज तुमच्यासारखं पहिला उमेदवार आहे की जो आज सोबत बसून चौकशी करतोय आणि त्यांना एक मार्गदर्शन करतोय. अशा प्रकारची लोक यांच्यासाठी तुम्ही काय करणार?
आता आजी सांगताय की ते वाटे बदलले ना, ते वाटे बदलल्यामुळे त्यांना त्रास होतोय, म्हणून आजीला म्हणलं एकदा आपण मुंबईला दाखवू, मुखी डॉक्टर आहे ते, एकदम म्हणजे मस्त डॉक्टर, म्हणजे गुडघ्यांचे स्पेशलिस्ट आहे, म्हणजे काही असो त्यांचं कुठे काही झालं ना तरी ते पाय एकदम व्यवस्थित करतात. तेच म्हणलं आजीला आपण एकदम मुंबईला दाखवू.
तर अनेक जणांचं
झालेलं, पण ते गुडघ्यामुळे ते वाटे बदलले ना, त्यांना त्रास होतोय ना.
ते नी रिप्लेसमेंटचं जे ऑपरेशन येत आहे अनेक ठिकाणी मोफत होतं.
हम्म.
तुमचा मुख्यमंत्री सहायता निधीमधून पण होतं, जिल्हा परिषद मार्फत सुद्धा त्याला पैसे आहेत. परंतु ह्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत कुठंतरी कार्यकर्ते असतील, आता इलेक्शनला पहा हे सगळे एकत्र आलेत, परंतु ज्या वेळेस त्या कुटुंबातल्या व्यक्तीवर वेळ येते त्यावेळेस क्वचित घरातला एखादा व्यक्ती जवळ येतो, बाकी कोणीही जवळ येत नाही. तर याच्यासाठी काय नवीन कराल तुम्ही?
नक्कीच दादा, आपण तेच करणार आहे, कारण की आपण ज्येष्ठ असेल ना, ज्येष्ठ जितक्या जास्तीत जास्त सुविधा मिळू ना आपल्या सरकारतर्फे, तेवढी सुविधा आम्ही त्यांच्या घरपोच आणणार आहे आता.
कारण की मागच्या वेळेस कामगारांना पहा, कामगार लोक भांडी वगैरे ते नको ते कामगार झाले, नको त्यांना भांडी मिळाली, पण खरे कामगार जर तुम्ही पाहिले तर त्यांना अक्षरशः एक रुपया आलेला नाही.
हा हा
आज जर पाहिलं तर लाडकी बहीण योजना ही बऱ्याच जणांची बंद झालेली आहे.
बंद झाली सांगितलंय, कारण की मेन तर अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळा आपल्याला महत्वाच्या आहे मुलांसाठी, आणि चांगले शिक्षण मिळण्यासाठी डिजिटल शाळा असणं आवश्यक आहे, कारण की सगळं आता कम्प्युटराईज झालेलं आहे. त्याच्यामुळे मुलांना पण कम्प्युटरचं ज्ञान, डिजिटल ज्ञान, बाहेरचं अवांतर ज्ञान, वेगवेगळे स्पर्धा परीक्षा याच्यातून पूर्ण ज्ञान मिळालं तर मुलांच्या ज्ञानामध्ये भर पडेल ना. त्यासाठी डिजिटल शाळा हे अत्यंत आवश्यक आहे जिल्हा परिषद आणि अंगणवाड्या.
तर हे विचारण्याचं कारण असं की तुम्ही एम ए एम एड आहात, तुम्ही M Ed master in education केलं आहे, तर आपल्या एका गटात जर तुम्ही हा बदल केला, कारण की आपल्या गटात दोन शाळा आहेत, पहिली आहे एक ब्लुमिंगटल, दुसरी आहे कुकडी व्हॅली, आणि आपल्याला जवळच आहे व्हीजे इंटरनॅशनल. ह्या तीन शाळा जर पाहिल्या तर सगळे I C S C C B S C board आहे. तुम्ही जर हा पॅटर्न जर राबवला तर नक्कीच पुणे जिल्हा परिषदेवर किंवा महाराष्ट्रात तुमची दखल घेतली जाईल, म्हणून हे प्रश्न मी विचारतो.
नक्कीच ना, आपण करू ना, दखल घेऊ ना त्याची. आपण जास्तीत जास्त म्हणजे कमी म्हणजे पैशामध्ये चांगलं चांगलं एज्युकेशन मुलांना मिळवून द्यायची, आपण एवढी दखल घेऊ ना नक्कीच.
ठीक आहे, तुम्ही आश्वासन देतायत, नक्कीच मतदार राजा तुमच्या ह्या मताचा विचार करेल.
नक्कीच नक्कीच.